खूप मोठा गुन्हेगार आणि त्याला न्यायालयाने शिक्षा देखील ठोठावलेली असा मोठा गुन्हेगार, त्याचं नाव न सांगता गुपित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु ज्या गाडीमध्ये त्याला मुंबईकडे जेलमध्ये रवाना करण्यामध्ये, हकालपट्टी करण्यामध्ये त्याला आलं होतं आणि बसमध्ये जात असतानाच 4 ते 5 पोलिसांच्या गाड्या ह्या एका पाठोपाठ एक मुंबई पुणे मार्गावरती, महामार्गावरती धावत असतानाच मुंबई पुणे महामार्गावरती समोरच्या गाडीने अचानक ब्रेक मारल्यामुळे हा भीषण अपघात झालेला आहे. या भीषण अपघातामध्ये पोलिसांच्या 4 ते 5 गाड्यांचं नुकसान झालेलं आहे आणि तोही भुगा चुरा झालेला आहे गाड्यांचा. यामध्ये याच गाडीमध्ये तो मोठा कोणता तरी गुन्हेगार आहे. पोलिसांनी त्याची माहिती, त्याचं नाव गोपनीय ठेवलेलं आहे. यामध्ये खूप मोठा गुन्हेगार या गाडीमध्ये त्याला मुंबईकडे नेण्यात येत होतं, परंतु मुंबई पुणे महामार्गावरतीच पोलिसांच्या गाडीचा हा भीषण अपघात झालेला आहे. सध्या सगळीकडे पावसाचं वातावरण आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये जिथे हा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला, त्या ठिकाणी रस्त्यावरती पाणी जमा झालं होतं आणि त्या पाण्यामध्येच समोरच्या एकदम गाडीवाल्याने, पोलिसाचीच गाडी होती, त्याने ब्रेक मारलं आणि त्या ब्रेक मारल्यामुळे पाठीमागून येणाऱ्या पोलिसांच्याच गाड्या आणि ज्या गाडीमध्ये गुन्हेगार होता तो गुन्हेगाराची गाडी, सर्व गाड्या एकमेका गाड्यावर ते धडकल्या आणि गाड्यांचा हा भुगा चुरा झालेला आहे. हा भीषण अपघात मुंबई पुणे महामार्गावरती झालेला आहे आणि रात्रीच्या वेळी हा अपघात झाल्यामुळे तेथे ट्रॅफिक देखील झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय की किती हा भीषण अपघात आहे. संपूर्ण तेथे जमाव झालेला आहे, पब्लिक जमा झालेली आहे, पोलीस देखील बग्यांची तिथे भरपूर काही भूमिका, गर्दी झालेली आहे. हा पाहतोय आपण आताचा भीषण अपघात. यामध्ये खूप मोठा गुन्हेगार आहे, आता तो देखील सुरक्षित आहे. त्याला देखील या अपघातामध्ये कोणाचीही जीवितहानी झालेली नाहीये, सर्वजण यामध्ये सुरक्षित आहेत अशी प्राथमिक माहिती आपल्या समोर येते. आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण नवनवीन अपडेट्स, नवनवीन न्यूज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. भेटूया एक नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.